नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात NBYTV news. आज आपण दाढेगाव येथे आलेलो आहे. दाढेगावची यात्रा सकाळपासूनच प्रारंभ झालेली आहे आणि भाविकांनी भरपूर प्रमाणामध्ये दर्शन देखील घेतलेले आहेत. मध्यरात्रीपासूनच या ठिकाणी भाविकांची गर्दी होत असते. देवीचा अभिषेक केला जातो आणि यानंतर भरपूर असे कार्यक्रम या यात्रेनिमित्त दाढेगावकर घेत असतात. या ठिकाणी दाढेगावकर मोठ्या प्रमाणात जमलेले आहे. आपण त्यांना विचारूया की दाढेगावच्या यात्रेची काय परंपरा आहे. नमस्कार सर, काय परंपरा आहे आपल्या दाढेगावच्या यात्रेची?
नमस्कार. प्रथमतः दाढेगावबद्दल सांगायचं जर म्हटलं तर ही एक जुनी परंपरा आहे, कारण की लोकांना एक श्रद्धा आहे आणि श्रद्धेनुसार जे आपल्या गावातील जेवढे बाहेरगावी जे मुली दिलेले आहेत, काही तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सर्वजण या 12 गाड्यानिमित्त आपल्या दाढेगावमध्ये येतात. आणि सकाळी जर आपण विचार केला तर 5ला या ठिकाणी हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये अभिषेकाचा जो कार्यक्रम आहे हा सकाळी 5 वाजल्यापासून सुरुवात होतो आणि ही यात्रा 5 वाजल्यापासून ते संध्याकाळ 6 वाजेपर्यंत यात्रा चालते. आणि सकाळपासून जे भाविक येतात दर्शन घेतात आणि बांधकाम करण्यासाठी हे मंदिर बांधकामासाठी आपण या ठिकाणी निधीसुद्धा जमा करतो आणि भाविक भक्त चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला देणगीसुद्धा देतात. आणि मग दुपारच्या नंतर 4 वाजल्यापासून ह्या 12 गाड्या वाढण्याचा कार्यक्रम सुरुवात होतो आणि ही सुरुवात आपल्या मंदिरात जे हनुमान मंदिर आहे गावातील त्या गावापासून प्रभात फेरीनुसार तर ह्या लक्ष्मीदेवीच्या मंदिरापर्यंत ती यात्रा निघते आणि इथून पुन्हा 12 गाड्या म्हणजे गाड्या आणल्या जातात आणि ह्या गाड्या मशानभूमीपर्यंत नेल्या जातात आणि तिथून मंदिरापर्यंत ओढीत आणला जातो. हा कार्यक्रम हा 4ला सुरू होतो. आणि त्याच्यानंतर एक परंपरा दुसरी आहे, ती म्हणजे नाटकाची परंपरा. गेल्या जवळजवळ 50 वर्षापासून ही परंपरा दाढेगावमध्ये सुरू आहे आणि जे नाटक आहे हे रात्री 8 वाजल्यापासून सुरुवात होते आणि मग जो नाटकाचा कार्यक्रम हा रात्र जवळजवळ 2 ते 2:30 वाजेपर्यंत चालतो आणि योग्य पद्धतीने आपल्या जे गावकरी असतील, पाहुणे मंडळी असतील, यांचं सर्वांचं सहकार्य ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी मिळतं आहे.
मी ऐकल्यानुसार की यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सोंगाचाही कार्यक्रम होत असतो, तर ती परंपरा काय आहे आणि ती कधी सुरुवात होते?
ही जी परंपरा आहे ही मध्यंतरी जे कालावधी होता त्या कालावधीमध्ये बंद पडलेली होती आणि पुन्हा मग नव्याने जे तरुण मंडळ आहेत ह्या तरुण मंडळींना पुन्हा या कुठंतरी जी परंपरा आहे जागृत ठेवण्यासाठी, जे आपला एक आनंद असतो यात्रेनिमित्त तो चालू ठेवण्यासाठी सकाळी आपले जे सोंग असतात यात्रेनिमित्त हे सकाळी 6 वाजल्यापासून हनुमान मंदिरापासून ते देवीच्या मंदिरापर्यंत सकाळी हे निघतात आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने गावातील सर्व जे नागरिक आहेत तर ह्या सोंगामध्ये सहभागी होतात आणि आपला आनंद हा साजरी करत असतात.
तर जो सोंगाचा कार्यक्रम असतो दाढेगाव येथे, गेले अनेक वर्ष ती परंपरा बंद पडली होती, जसं सरांनी सांगितलं तसं. परंतु गावातील तरुण मंडळींनी ठरवलं की ही परंपरा आपण परत सुरू करूयात आणि गेल्या काही वर्षापासून ही परंपरा सुरू होते. आणि या परंपरेमध्ये सोंगाचं जे सोंग जे असतं त्यामध्ये दैत्य आणि देवी यांचे सोंग घेतले जाते. तर मागच्या काही वर्षापासून दादाराव मुदळे हे दैत्य यांचं सोंग घेतात आणि बाबूरावजी कापसे हे देवीचं सोंग घेतात. तर विचारूया की त्यांना म्हणजे काय वाटलं की बाबा इतक्या वर्षाची बंद पडलेली परंपरा आपण कशी सुरू केली आणि केव्हापासून सुरू केली?
हे जवळजवळ ही सोंगाची यात्रा जी काढतो आपण लक्ष्मी देवीची, ते बंदच पडलेली होती. बंद पडल्यानंतर आम्ही विचार केला कमिटीनं, गावकरी मंडळीनं साऱ्यांनी. त्याच्यानंतर बाबा आपण असं असं करू बाबा. त्यानंतर आम्ही मग बाकीच्या गावकऱ्यांना साऱ्याला विचारलं, ते म्हणजे तुम्ही दोघंच जण करा सहकार्य, आम्ही सारे करू गावकरी मंडळी म्हणून. मग आम्ही देवीच्या आणि सोंग सुरू केलं. जवळजवळ याला 8 वर्ष झाले आता.
8 वर्ष पूर्ण झाले. बाबूरावजी, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण देवीचं सोंग घेता आणि मी जसं काही वर्ष मी कार्यक्रम पाहिलेला आहे की सकाळपासून तर दुपारी 12-1 वाजेपर्यंत कंटिन्यू हा सोंगाचा कार्यक्रम चालतो आणि याच्यासाठी खूप एनर्जी लागते. दिवसभर आपण उन्हाचे दिवस असतात, तहान लागते, पण तरी पण तुम्ही कधी थकलेले दिसत नाही. काय वाटतं तुम्हाला?
माझं म्हणणं असं आहे की थकण्याचा याच्यात काही प्रश्नच नाही, कारण देवाचं काम करतो आहे आपण आणि देवाच्या कामाला थकवा हे नसतोच आहे. कारण आपण जर आपल्या शेतीत काम करायला लागलो तर आपल्याला पैशापुढं थकवा काही जाणवत नाही. मग देवाच्या कामाला माझं एवढीच विनंती आहे की गावकऱ्यांना की त्यांनी बाकीचे जरी 30-40 पोरं करत असेल तर बाकीच्या सगळ्या समाजाने इथं येऊन आम्हाला सहकार्य करावं, अगर आमच्या पुढं येऊन बी काम करावं. असं काही नाही की कोणी बी जरी आला तरी बी हे त्याचंच आहे, सर्वांचं आहे. आणि सर्वांनी आल्याच्या नंतरच माझ्या मनाला भरपूर शांती वाटेल. कार्यक्रमात जरी पाय थकले तर सर्व जर मला दिसले कार्यक्रमात, यात्रेत असतील, अगर नाटकात असतील, अगर सोंगात असतील, कोणत्याही कार्यक्रमात जर सर्व गावातले गावकरी जर दिसले माणसाला तर त्याचा थकवा निघून जातो आणि अंगात भरभरून देवाची शक्ती येते आणि कार्यक्रम पार पडतो.
आनंदच वेगळा आहे.
थोडक्यात बाबूरावजींना सांगायचं आहे की गावाचा हा जो एकत्रित कार्यक्रम आहे हा सर्वांनी मिळून करावा आणि गावातले सर्व तरुण याच्यात सहभागी व्हावे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीलाही ही परंपरा कायम ठेवण्यात राखण्यात येईल. तर तुम्ही गावकरी मंडळांना काय आवाहन कराल?
या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन या आपल्या गावाची यात्राची शोभा वाढावी व गावाला आपल्या जे कार्यक्रम करतात यात्रानिमित्त सोंग काढतात, यात्रा काढतात, गावकऱ्यांनी सगळ्याला सहकार्य करावे अशीच गावकऱ्याकडून अपेक्षा करतो व इथून पुढं आपली यात्रा आणखीन खूप खूप भरभरून वाढवावी एवढी मी गावकऱ्याच्या वतीने अपेक्षा करतो.